हा लढा होता 2 वर्षाचा. सातत्यानं लढत असताना मनोजदादा जरांगे पाटील यांना बरेच उपोषणही केले, ज्या उपोषणामध्ये सरकारनं काही वेळेचे अल्टिमेटम दिले होते, पण काही पूर्ण झाल्या मागण्या, काही झाल्या नाही. यासाठी मनोज जरांगे पाटील हे खरं तर 27 ऑगस्टला मुंबईकडे रवाना झालेले होते आणि आज पाहिलं तर आज त्यांच्या लढ्याला यश मिळालं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषणाला यशस्वी झालेलं आहे. नमस्कार, आपण पाहतात आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती मनपूर्वक असं स्वागत. काही वेळापूर्वी जरांगे पाटील यांना भेटायला सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं, ज्यामध्ये विखे पाटील होते, शिवेंद्रराजे भोसले होते, सावंत होते आणि माणिकराव कोकाटे हे शिष्टमंडळामध्ये होते आणि अनेक सहकारी होते. यांच्यासोबत जरांगे पाटील यांची बैठक झाली आणि ज्या बैठकीमध्ये खरं तर सातारा संस्थांचं GRचा गॅजेटचा GR काढणार असंही त्यांना शिष्टमंडळात झालेलं आहे. हैदराबाद गॅजेटचा GR काढणार आणि जे केसेस झालेल्या होत्या आंदोलकावरती त्या केसेस मागे घेणार आणि त्याचा सुद्धा GR काढणार असं सरकारच्या शिष्टमंडळामध्ये झालेलं आहे. सातारा गॅजेट बाबत कायदेशीर बाबी तपासून अंमलबजावणी करणार असंही जरांगे पाटील यांना आंदोलकाशी बोलताना सांगितलेलं आहे. यानंतर हैदराबाद गॅजेट बाबत राज्य मंत्रिमंडळात निर्णय घेणार जरांगे पाटील यांना खरं तर आंदोलकासोबत बोलताना सांगितलेलं आहे. बलिदान दिलेल्या कुटुंबाला एका आठवड्यात मदत देणार असंही यामध्ये माहिती आलेली आहे. 58 लाख ज्या कुणबी नोंदीचा रेकॉर्ड होतं ते ग्रामपंचायतीवर लावा असं जरांगे पाटील यांना म्हणलेलं आहे. आणि हैदराबाद गॅजेट बाबत अंमलबजावणीच्या सूचना जरांगे पाटील यांना सांगितलेल्या आहेत. राज्यपालांच्या सहीनं तातडीने GR काढण्याचं आश्वासन असंही जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या जरांगे पाटील यांना या मंडळामध्ये जे बैठक झाली त्याच्यामध्ये झालेल्या आहेत. आपण मान्य केलेल्या सरकार लगेच GR काढणार असे आंदोलकाशी सोबत बोलताना जरांगे पाटील म्हणलेले आहेत. मराठा कुणबीसाठी 2 महिन्याचा वेळ लागणार ह्या GR साठी असं मनोजदादा जरांगे पाटील यांना आंदोलकाशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि हैदराबाद गॅजेट बाबत अंमलबजावणीच्या सूचना दिलेल्या आहेत. सगळे सोयरे 8 लाख हरकती वेळ लागणार असंही मनोजदादा जरांगे पाटील यांना सांगितलेलं आहे. जे खरं तर सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं त्या शिष्टमंडळ मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलं होतं. यामध्ये अशा बऱ्याच अजून मागण्या आहेत, त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्याचे काही GR काढण्यात आलेले आहेत, काढणार आहेत. 1 तासाच्या GR काढल्यास आम्ही मुंबई 9 वाजेपर्यंत खाली करू असंही शिष्टमंडळाशी बोलताना मनोजदादा जरांगे पाटील यांना सांगितलेलं आहे. आणि अखेर पाहिलं तर इथं मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश आलंय असं म्हणता येईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.